नमस्कार रसिको, नवं वर्ष 2025 आजपासून सुरू झालं, 1 जानेवारी. आजच्या आपल्या सुवर्णकाळातील गाणी आठवणी, GolednEraSongs या उपक्रमामध्ये आपण दुसऱ्या राऊंडमध्ये प्रवेश केलेला आहे. तर आजच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये नवीन वर्षाच्या आपण 1960मधल्या काही बेस्ट युगलगीतांच्या आठवणी करूया की आजही ही गाणी खूप लोकप्रिय आहेत, आपण वेळोवेळी ऐकत असतो आणि मनाला आनंद देत असतो. तर सुरुवात करूया. पहिलं युगलगीत बंबई का बाबू या चित्रपटातलं. यामध्ये देवानंद आणि सुचित्रा सेन ही जोडी होती. संगीतकार SD Burman, गीतकार मजरूह सुलतानपुरी आणि हे गीत गायलं आहे मोहम्मद रफी आणि आशा भोसले आणि साथी कोरस. तर ऐका हे. दीवाना मस्ताना हुआ दिल जाने कहाँ होके बहार आई, ओ जाने कहाँ होके बहार आई, दीवाना मस्ताना. आणि दुसरं आहे बरखा. संगीतकार चित्रगुप्त, गीतकार राजेंद्र कृष्ण, गायक लता मंगेशकर आणि मुकेश यांनी गायलेलं हे युगलगीत. पडद्यावर नंदा आणि सह अभिनेता आहे अनंत मराठे. एक रात में दो दो चांद खिले, एक घूंघट में एक बदली में, एक रात में दो दो चांद खिले, एक घूंघट में एक बदली में, अपनी अपनी मंजिल से मिले, एक घूंघट में एक बदली में, एक रात में दो दो चांद खिले. आणि अतिशय लोकप्रिय युगलगीत पुन्हा गायक लता मंगेशकर आणि मुकेश. चित्रपटाचं नाव आहे मदारी. हा एक स्टंट पिक्चर श्रेणीतला पिक्चर होता. कलाकार रंजन आणि नायिका चित्रा, संगीतकार कल्याणजी विरजी शहा आणि हे लोकप्रिय युगलगीत आहे. दिल लूटने वाले जादूगर अब मैंने तुझे पहचाना है, दिल लूटने वाले जादूगर अब मैंने तुझे पहचाना है, नजरे तो उठा के देख जरा तेरे सामने ये दीवाना है, दिल लूटने वाले जादूगर अब मैंने तुझे पहचाना है. नागिन सिनेमातल्या नंतर या मदारी सिनेमातलीच बीन अतिशय लोकप्रिय झाली. आणि यानंतरचा सुपरहिट पिक्चर, म्युझिकल हिट, संगीतकार नौशाद, गीतकार शकील बदायुनी, नायक दिलीप कुमार आणि नायिका मीना कुमारी, चित्रपट कोहिनूर. सगळीच्या सगळी गाणी आजही ती सगळी लोकप्रिय आहेत. गायक लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी. दो सितारों का ज़मीं पर मिलन आज की रात, दो सितारों का ज़मीं पर है मिलन आज की रात, मुस्कुराता है उम्मीदों का चमन आज की रात, रंग लाई है मेरे दिल की लगन आज की रात, सारी दुनिया नजर आती है दुल्हन आज की रात, दो सितारों का ज़मीं पर है मिलन आज की रात, आज की रात. अतिशय सुंदर मधुर युगलगीत. आणि यानंतरचं धूल का फूल आहे लोकप्रिय चित्रपट BR Chopra फिल्मचा, संगीतकार एन दत्ता, गीतकार साहिर लुधियानवी. यामध्ये राजेंद्र कुमार, माला सिन्हा आणि नंदा यांच्या भूमिका आहेत. हे गीत युगलगीत गायलं आहे महेंद्र कपूर आणि आशा भोसले, संगीतकार एन दत्ता. धड़कने लगी दिल की तारों की दुनिया, धड़कने लगी दिल की तारों की दुनिया, जो तुम मुस्कुरा दो, आहा ला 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 ला, आहा ला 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 ला. एन दत्तांचं अतिशय म्युझिक या चित्रपटातलं गाजलेलं. आणि ह्या नंतरचा चित्रपट आहे काला बाजार, संगीतकार SD Burman, गीतकार शैलेंद्र आणि यात देवानंद, वहिदा रहमान यांच्या भूमिका होत्या. आणि हे युगलगीत गायलं आहे मोहम्मद रफी आणि गीता दत्त यांनी.
रिमझिम के तराने लेके आई बरसात, रिमझिम के तराने लेके आई बरसात, याद आई किसी से वो पहली मुलाकात, रिमझिम के तराने लेके आई बरसात. पावसाचं जेव्हा आठवणी होतात तर या रिमझिम पावसाच्या गाण्याची, युगलगीताची नक्कीच आठवण होते आपल्याला. यानंतरचा एक V. Shantaram निर्मित दिग्दर्शित Navrang, all time superhit musical picture. Sandhya आणि महिपाल ही जोडी होती. संगीतकार श्री रामचंद्र, गीतकार पंडित भरत व्यास आणि हे गीत गायलं आहे महेंद्र कपूर आणि आशा भोसले यांनी. आधा है चंद्रमा रात आधी, आधा है चंद्रमा रात आधी, रह न जाए तेरी मेरी बात आधी, मुलाकात आधी. आधा है चंद्रमा रात आधी, रह न जाए तेरी मेरी बात आधी, मुलाकात आधी, आधा है चंद्रमा. आणि आजच्या या 1960च्या युगलगीताचा हा पहिला एपिसोड आपण इथेच थांबूया. दुसऱ्या भागामध्ये पुन्हा काही छान छान युगलगीतांच्या गाण्यांच्या आठवणी आपण करत राहणार आहोत. हा एपिसोड कसा वाटला आपल्या लाईक, कॉमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब करणं जरूर करा, मित्रांनाही सांगा. आणि पुन्हा सगळ्यांना आपल्याला नववर्षाच्या शुभेच्छा. Happy new year 2025. नमस्कार.